आणि मी या ठिकाणी जास्त वेळ तुम्हाला घेणार नाही आहे, कारण पहिलेच वेळ बराचसा झालेला आहे. पण प्रमुख वक्ता म्हटल्यानंतर काही ना काहीतरी बोलावं लागतं आणि मी तुम्हाला याच्यापूर्वी पण चांगलं सांगितलेलं आहे, तरी पण या ठिकाणी मी बोलणार आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय प्राचार्य मेमाणे सर, आमचे सर्व सहकारी प्राध्यापक, शिक्षक, शिक्षिका आणि विद्यार्थी मित्र मैत्रिणी, खरं तर बाबासाहेबांनी शेवटची जी क्रांती केलेली होती ती धम्मक्रांती केली होती आणि स्वतःला महाकारुणिक तथागत भगवान बुद्धाच्या चरणी समर्पित केलं होतं. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. धन्यवाद. या ठिकाणी आपण एक वातावरणाची पण निर्मिती होते आणि बाबासाहेबांनी शेवटचं आयुष्य जे आहे ते बुद्धाच्या चरणी समर्पित केलेलं होतं आणि म्हणून आपण या ठिकाणी आज बुद्धवंदना घेतली. या ठिकाणी आज बोलण्याचा मला बऱ्याचदा मला इथे सहकारी आमचे संधी देतात आणि त्या उद्देशाने मी या ठिकाणी आज बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. बाबासाहेबांनी अनेक क्रांत्या केल्या, सामाजिक क्रांती केली, शैक्षणिक क्रांती केली, धार्मिक क्रांती केली, औद्योगिक क्रांती केली, शे शेतीविषयी विचार मांडलेत, अनेक विचार मांडलेले आहेत बाबासाहेबांनी आणि मांडलेलेच नाही आहेत तर ते वास्तवामध्ये आणलेले आहेत. सात नोव्हेंबर हा विद्यार्थी दिवस म्हणून महाराष्ट्र शासनाने एकोणावीसशे सतरा मध्ये विद्यार्थी दिवस म्हणून बाबासाहेबांच्या बाबासाहेबांनी एकोणावीसशे मध्ये ए आपसामध्ये बोलत असणार तर मी बोलणार नाही, जर तुम्हाला त्रास आलेला असेल, एक मागचे विद्यार्थी जर तुम्ही ऐकून घेणार असणार, बाबासाहेबांनी पहिलं पाऊल एकोणावीसशे मध्ये पहिल्यांदा सात नोव्हेंबरला आपला त्यांचा शाळेमध्ये प्रवेश निश्चित झालेला होता आणि महाराष्ट्र शासनाने बाबासाहेबांचा सत्कार करायचा किंवा तो दिवस विद्यार्थी दिवस म्हणून साजरा केलेला आहे. आणि हा विद्यार्थी दिवस साजरा करताना महाराष्ट्र शासनाने बाबासाहेबांना बाबासाहेबांनी पहिल्यांदा जेव्हा शाळेमध्ये प्रवेश केला तर सहज प्रवेश केला नाही, त्यांना वर्गाच्या बाहेर बसावं लागलं. तुम्हा आम्हा सर्वांना मान सन्मानानं बसावं लागतं, कारण त्या काळची समाज व्यवस्था जी होती
सर म्हणले जोपर्यंत सर चहा पिते तोपर्यंत काम कॅमेरा सर कर फिर नको इकडं.
कॅमेरा इकडे.
त्यावेळची जी समाज व्यवस्था होती ते अस्पृश्यांना किंवा दलितांना शिक्षण शिक्षण घेण्याची संधी नव्हती. पण बाबासाहेबांचे वडील रामजी आंबेडकर त्यांना जेव्हा सात नोव्हेंबरला शाळेमध्ये दाखल केलं त्या दिवशी त्यांना वर्गाच्या बाहेर बसावं लागलं आणि त्याच्या आईनी जाताना सांगितलेलं होतं, बा भीमा तू शाळेमध्ये जाणार आहेस पण तुला तिथे सन्मानाची वागणूक मिळणार नाही.
सर म्हणले सर जोपर्यंत चहा पिते का हा.
दहावी बच्या मुली जरा शांत बसले तर बरं होईल. दहावी ब असं नाही करू, जरा शांत बसा. तर त्यावेळेस त्यांच्या आईने सांगितलं होतं की तुम्ही वर्गामध्ये जेव्हा प्रवेश करणार तेव्हा तुला स्वाभिमानाची काही किंवा तुला चांगलं मिळेल असं काही नाही आहे. सहा सात वर्षाचा भीमा हा पहिल्यांदा शाळेमध्ये प्रवेश करतो, वर्गाच्या बाहेर बसतो आणि वर्गाच्या बाहेर बसल्यानंतर लहान मुलांना माहिती आहे, आज तुम्हालाही माहिती आहे की लहान मुलं जी असतात जेव्हा एखादा प्रश्न विचारल्यानंतर वर्गातल्या एका विद्यार्थ्याचा हात वर नसायचा आणि वर्गातील एकाही विद्यार्थ्याचा हात वर नसायचा आणि बाबासाहेबांचा हात वर असायचा, व शिक्षक त्यांना प्रश्न विचारत नव्हते. मग बाबासाहेबांना एक दिवस राहून म्हणजे मनात सल्लत होता आणि त्यांनी शिक्षकांना विचारलं की गुरुजी, सगळ्या मुलांना येत नाही पण माझा हात वर असतो, माझा हात वर असतो तर मला का प्रश्न, मला का उत्तर विचारत नाही? त्यावेळेस बाबासाहेब काय म्हट बाबासाहेबांना त्या शिक्षकांनी उत्तर काय दिलं? त्यांनी उत्तर असं दिलं की तुझं नसीब समज की तुला वर्गाच्या बाहेर राहून तरी शिकता येतं, नाहीतर तुम्हाला शिकण्याचा अधिकार नाही आहे. आणि ही गोष्ट बाबासाहेबांच्या मनाला एकदम भिनली आणि बाबासाहेब घरी गेले आणि बाबासाहेब म्हटले की मला नाही शिकायचं, कारण त्या शाळेमध्ये गेल्यानंतर माझा पदोपदी अपमान होतो, मला वर्गाच्या बाहेर शिकावं लागतं. तेव्हा रामजी बाबांनी त्यांना सांगितलं, बाबा भीमा तुला हेच बदल करायचा आहे आणि त्याच्यासाठी तुला शिकावं लागेल. आणि मग बाबासाहेबांच्या मनामध्ये परत जिद्द निर्माण झाली आणि बाबासाहेबांच्या मनामध्ये जिद्द निर्माण झाली तर एवढंच थांबले नाही, तर आज आत्ताच प्रस्तावनेमध्ये सांगितलं की बत्तीस डिग्र्या त्यांनी संपादित केल्या, नऊ भाषांचा त्यांनी अभ्यास केला. म्हणजे एवढे हे एवढ्या मोठ्या पदव्या तर हा काही सहज त्यांना प्राप्त झालेला नाही, त्यांना खूप मोठा जीवनामध्ये संघर्ष करावा लागला, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. या देशाचे घटनाकार जरी झाले असतील, त्यांनी कोणत्या तत्वाचा अवलंब केला असेल तर समता, स्वातंत्र्य, बंधुभाव आणि न्याय ज्या ठिकाणी आपण ज्या देशाला एकत्रित करायचं असेल, ज्या देशाला एका मुठ्ठीमध्ये बांधायचं असेल, तर आपल्याला ही तत्व आत्मसात केली पाहिजे, ती आपली रुजवली पाहिजे, समाजामध्ये रुजली पाहिजे. नाहीतर ते बोलून चालणारी नाही आहेत, घटनेच्या सरनाम्यात असून चालणारी नाही आहेत. तर समता, स्वातंत्र्य, बंधुभाव ही तत्व प्रत्यक्ष अंमलबजावणीत आणण्याची तत्व आहेत असं आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. आणि महापरिनिर्वाण दिनाच्या दिवशी बाबासाहेबांना जर अभिवादन करायचं असेल तर ही तत्व आपण आपल्यामध्ये आत्मसात केली पाहिजे. बाबासाहेबांनी ज्या वेळेस चार वर्ष इंग्लंडमध्ये आणि अमेरिकेमध्ये शिक्षणासाठी होते, शिक्षणासाठी चार वर्ष असताना त्यांना कुठल्याही प्रकारचा भेदभाव तिथे दिसला नाही, कुठलाही त्यांना अपमान सहन करावा लागला नाही. पण ज्या वेळेस बाबासाहेब या भारत देशामध्ये स्वतःच्या मातृभूमीमध्ये येतात, त्यावेळेस बाबासाहेबांना जेव्हा नोकरी करण्याची वेळ येते, नोकरी करत असताना एक साधा चपरासी सेवक सुद्धा टेबलावर त्यांना टेबलावरून फाईल फेकतो. हा किती मोठा अपमान होता. आणि तो तोच अपमान बदला तोच तीच अवस्था बदलवायची होती बाबासाहेबांना. म्हणून बाबासाहेबांनी या राज्यघटनेमध्ये ही अनमोल तत्व दिलेली आहेत की समता, स्वातंत्र्य आणि बंधुभाव आणि न्यायाचं राज्य या देशामध्ये असलं पाहिजे. कुठलाही माणूस असेल, कुठलीही स्त्री असेल, तरी शिक्षणाच्या प्रवाहामध्ये प्रत्येकाला येण्याचं स्वातंत्र्य आहे, प्रत्येकाला प्रत्येकाचा तो अधिकार आहे. तो अधिकार आपल्याला राज्यघटनेने दिला. अस्पृश्यता नष्ट करण्यासाठी कलम सतरा ही टाकली आणि भारतीय राज्यघटनेच्या कलम सतरा नुसार अस्पृश्यता मान्य हा कायदेशीर गुन्हा आहे, हे बाबासाहेब आंबेडकरांनी या घटनेत नमूद केलं. आज काय अवस्था आहे आपण जर विचार केला, आज बाबासाहेबांनी आपल्याला मतदानाचा अधिकार दिलेला आहे. विद्यार्थी मित्र, तुम्ही मतदानाच्या याच्यात नाही, पण प्रत्येकाला या देशाचा राजा असो की रंक असो की या देशाचा एखादा गरीब असो, त्या प्रत्येकाला मतदानाचा अधिकार दिलेला आहे. आज आपल्या भारत देशाचा विचार जर केला तर तुम्ही लक्षात येतं की आजही मतदान फक्त पासष्ट टक्के होतं. आपले आपले बी एल ओ घराघरापर्यंत जातात, सरकारने ऑनलाईनच्या सुविधा निर्माण करून दिलेल्या आहेत.
पण आजही बरेच लोक आपल्या मतदानाची नाव नोंदणी पण करायला तयार नाहीत. किती आपण जर या लोकशाहीला जगवायचं असेल, लोकशाहीला जिवंत ठेवायचं असेल आणि समता, स्वातंत्र्य, बंधुभाव आणि ही न्यायाची तत्व हे आपल्यामध्ये रुजवायची असतील तर आपण मतदानाचा अधिकार बजावला पाहिजे आणि देशाच्या हितासाठी, देशाच्या रक्षणासाठी आपण मतदान हे जे आहे मतदानाचा अधिकार बजावला पाहिजे. खरं तर नव्वद टक्क्याच्या पुढे किमान मतदान व्हायला पाहिजे, पण आपल्या देशामध्ये साठ ते पासष्ट टक्के मतदान होतं. हे मोठं आपल्या देशाचं दुर्दैव आहे. बाबासाहेबांनी अनेक क्रांत्या केलेल्या आहेत. तुम्हाला यापूर्वी सांगितलं, या देशाला या देशामध्ये हिंदूची समाज व्यवस्था बदलवण्यासाठी काळाराम मंदिराचा सत्याग्रह केला. जर देव आहे तर सर्वांसाठी असला पाहिजे, देव असेल तर तो सर्वांसाठी असला पाहिजे आणि सर्वांना मंदिरामध्ये प्रवेश मिळाला पाहिजे. यासाठी बाबासाहेबांनी काळाराम मंदिराचा सत्याग्रह केला. निसर्गाचं जे पाणी आहे, निसर्गाचं जे पाणी आहे त्या पाण्याला सुद्धा अस्पृश्यांना हात लावता येत नव्हता, म्हणून महाडचा चवदार तळ्याचा सत्याग्रह एकोणावीसशे सत्तावीस एकोणावीसशे पंचवीस मध्ये डिसेंबर एकोणावीसशे पंचवीस मध्ये हे सगळे सत्याग्रह बाबासाहेबांनी केले. आणि एवढंच करून थांबले नाहीत. ज्या वेळेस इथल्या व्यवस्थेचा विचार पाहिला तर या देशाची व्यवस्था बदलायला तत्कालीन समाज बदलायला तयार नव्हता. मग अशा वेळेस काय केलं पाहिजे, तर मग बाबासाहेबांनी एक घोषणा केली की मी हिंदू धर्मात जन्माला आलो हे माझ्या हातात नव्हतं, पण मी त्या धर्मामध्ये मरणार नाही. एकोणावीसशे पस्तीस ला येवला येथे घोषणा केली. ही घोषणा केल्यानंतर सुद्धा एकवीस वर्ष हिंदू समाज व्यवस्थेला बदलवण्याचा त्यांनी पुरेपूर प्रयत्न केला. आणि जेव्हा पुरेपूर प्रयत्न केला त्यावेळेस इथले समाज सुधारक बदलायला तयार नव्हते. शेवटी एकोणावीसशे छप्पन ला जेव्हा धर्मांतर करण्याची वेळ आली, धर्मांतराची घोषणा केली, त्यावेळेस ख्रिश्चनांना वाटलं की ख्रिश्चन धर्म स्वीकारावा बाबासाहेबांनी. त्यांनी आमंत्रण दिलं होतं की मला तुम्ही ख्रिश्चन धर्म स्वीकारा, आम्ही तुम्हाला पूर्ण सुविधा देऊ. त्यानंतर इस्लामानी म्हटलं की तुम्ही इस्लाम धर्म स्वीकारा, आम्ही तुम्हाला पूर्ण सुविधा देऊ.
आम्ही तुम्हाला बराबरीचे अधिकार देऊ. पण त्यावेळेस जर समजा बाबासाहेबांनी जर समजा ख्रिश्चन धर्म स्वीकारला असता तर दुर्-, दुर्दैवाने या देशातून दीडशे वर्ष त्यांनी राज्य केलं होतं, ते आता दोनशे वर्ष कदाचित राज्य केले असते. कारण सात कोटी लोक जर या देशाचे अस्पृश्य जर त्या ख्रिश्चन धर्म स्वीकारला असता तर कदाचित या देशातून इंग्रज लवकर गेलेच नसते. इस्लाम धर्म जर स्वीकारला असता तर पाकिस्तानची जी फाळणी झाली तेव्हा आपण त्यांना सत एकोणीस टक्के जमीन दिलेली आहे, भारताचा वाटा. जर त्यांनी जर समजा इस्लाम धर्म त्यावेळेस स्वीकारला असता तर कदाचित पंचवीस टक्के तीस टक्के जमीन भारताचा वाटा द्यावा लागला असता. जर समजा एकदा परत शीख, शीख धर्माचा अभ्यास करण्यासाठी एक समिती पाठवली होती पंजाबला आणि शीख धर्मा, शीख धर्माचा अभ्यास करून या म्हणून त्या समितीला पाठवल्यानंतर ते तिथे गेले आणि तिकडून परत बाबासाहेबांना भेटायला आलेच नाही. बाबासाहेबांचा राज्यघटनेचाच नव्हे तर देशातील अनेक धर्मांचा, जगातील अनेक धर्माचा अभ्यास केला आणि जो माणसाला माणूस म्हणून माणसाला माणूस पण देतो असा याच मातीतील भारताच्या भूमीतील बौद्ध धर्माचा बाबासाहेबांनी स्वीकार केला आणि बौद्ध धर्माचा स्वीकार करून या देशावर बाबासाहेबांनी राज्यघटनेच्या रूपाने अनंत उपकार केलेले आहेत. बाबासाहेबांचा त्यावेळेस खूप अपमान झाला, बाबासाहेबांचा त्यावेळेस खूप अपमान झाला, परंतु बाबासाहेबांनी मा-, मी प्रथम भारतीय आहे आणि शेवटीही भारतीय आहे. या देशामध्ये हिंदू कोडबिलासाठी, हिंदू कोडबिल हे वास्तविक पाहत आहे, अस्पृश्यांसाठी नव्हतं, तर या देशातील स्त्रियांना समानतेचा अधिकार देण्यासाठी होतं. जेव्हा पंडित जवाहरलाल नेहरूच्या मंत्रिमंडळामध्ये कायदेमंत्री असताना बाबासाहेब हे कायदेमंत्री होते आणि नेहरूच्या मागे लागले की तुम्ही हिंदू कोड बिल या ठिकाणी संसदेत पास करा. प-, पंडित जवाहरलाल नेहरूंना वाटत होतं की आपण पास केलं पाहिजे, पण काही त्यावेळेचे सनातनी लोक पंडित जवाहरलाल नेहरूंना विरोध करत होता. आणि मग पंडित जवाहरलाल नेहरू बाबासाहेबांना म्हणायचे, तुम्ही ज्या हिंदू कोड बिलामध्ये जे मांडलेलं आहे त्याच्यातले काही बिल पास करू, काही, काही घटना पास करू आणि काही नाही. त्यावेळेस बाबासाहेबांना वाटलं की ज्या सरकारमध्ये मी आहे, ज्या सरकारमध्ये मी आहे आणि या देशातील पन्नास टक्के स्त्रियांना जर न्याय मिळत नसेल तर त्या पन्नास या स्त्रियांना जर पन्नास टक्के न्याय मिळत नसेल तर त्या, त्या मंत्रिमंडळामध्ये माझा राहण्याचा अधिकार नाही, म्हणून बाबासाहेबांनी त्यावेळेस राजीनामा दिला. आजचे नेते असे करू शकतात का?
आज तर सत्तेसाठी चिकटलेले आहेत, मुख्यमंत्री पद मिळालं पाहिजे म्हणून पक्ष फोडायला बसलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, हा विषय तुमच्यासाठी आज जरी महत्त्वाचा नसला तरी येणाऱ्या काळामध्ये निश्चित महत्त्वाचा आहे. तुम्ही फक्त शिक्षणाकडे लक्ष द्या. बाबासाहेबांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. विद्यार्थ्यांनी खूप शिकलं पाहिजे. त्यावेळेस बाबासाहेब म्हणत होते, आपल्या अनुयायांना सांगताना म्हणायचे की पायात चप्पल नसली तरी चालेल, पायात चप्पल नसली तरी चालेल, परंतु आपल्याकडे पुस्तक असली पाहिजे. आणि बाबासाहेबांचं ग्रंथालय जे आहे, बाबासाहेबांचं जे ग्रंथालय आहे, एका पुस्तकामध्ये तर असं सांगितलेलं आहे की बत्तीस हजार आणि एका पुस्तकामध्ये पन्नास हजार पुस्तक ग्रंथालय त्यांच्याकडे होती. जगातला एकमेव विद्वान असा आहे की ज्याच्याकडे पन्नास हजार पुस्तकं होती. आणि बाबासाहेब एक एक पुस्तक घेतल्यानंतर कोलंबिया विद्यापीठामध्ये पूर्णपणे वाचत असत. का वाचत असत? तर ही एकदा गेलेली पुस्तक परत माझ्या हातात येईल की नाही याची त्यांना भीती असायची. आणि तुम्ही त्यांच्याकडून पैसे मागितले तर ते लोकांना द्यायचे, परंतु कधीही पुस्तक कुणाला पुस्तक वाचायची असेल तर माझ्याच ग्रंथालयात बसा, माझ्याच जवळ बसा आणि पुस्तक वाचा, पण मी तुम्हाला घरी पुस्तक देणार नाही. अशा प्रकारची बाबासाहेबांची विचारधारा. बाबासाहेबांनी या देशामध्ये अनेक कार्य केलं आणि अनेक कार्य करत असताना बाबासाहेबांनी मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांनी राजकारणाकडे लक्ष देऊ नये असाही संदेश दिलेला आहे. विद्यार्थ्यांनी विद्यार्थी अवस्थेमध्ये असताना शिकलं पाहिजे आणि शिकून आपलं आयुष्य ज्या वेळेस मोठं होईल त्यावेळेस त्यांनी एक आयुष्य चांगले तुम्ही कर्तबगार कर्मचारी झालेत तर समाज हा मजबूत होत असतो. आणि म्हणून बाबासाहेबांनी मोक्याच्या जागा म्हणजे जे दलित आहेत, अस्पृश्य आहेत, त्यांनी कलेक्टरच्या जागा संपादित केल्या पाहिजे. आणि बाबासाहेबांनी असं म्हटलेलं आहे की कलेक्टर जेव्हा झाल्यानंतर त्यांनी समाजाला काहीही देऊ नये, पण आपल्या वस्त्यांमध्ये लाल दिव्याची गाडी फिरवली पाहिजे. त्याच्यातून या समाजाला, या गोरगरीब समाजाला, या बहुजन समाजाला प्रेरणा मिळणार आहे, अशा प्रकारचा संदेश देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. आजच्या दिवशी आज मुंबईला खूप गर्दी असते महापरिनिर्वाण दिनाची, आणि ज्या वेळेस बाबासाहेबांचा मृत्यू झाला दिल्लीला, तर बाबासाहेबांचं प्रेत हे मुंबईला घेऊन घेऊन आणण्यात आलं आणि त्या दिवशी बाबासाहेबांना सरकारी खर्च सुद्धा त्यावेळेस जागा सुद्धा तिथे देत नव्हते. इत-, इत-, इतक्या प्रकारची, इतका मोठा माणूस. आजचं सरकार, सरकारने त्यांना भारतरत्न दिलेला आहे. त्यांना अनेक प्रकारे प्रत्येक वक्ता जो बोलतो तो बाबासाहेबाचा संदर्भ घेतल्याशिवाय, मग तो पंतप्रधान असो की गल्लीतला नेता असो, बाबासाहेबाचा संदर्भ दिल्याशिवाय त्याचं कुठलंही भाषण पूर्ण होत नाही. तर विद्यार्थी मित्र हो, बाबासाहेबांनी या देशातील प्रत्येक समाजावर, प्रत्येक स्त्रियांवर न्यायाची बाजू मांडलेली आहे. अ, तुम्हाला <clears throat> एक उदाहरण सांगतो की एक, एक उदाहरण सांगून मी माझं भाषण संपवितो. अ, तर एक उदाहरण असं आहे की एकदा एका माणसाला फाशी होणार असते, ते सोलापूरचं आहे. सोलापूरच्या एका व्यक्तीला फाशी होणार असते आणि त्यावेळचे सनातनी जे सगळे वकील होते त्या वकिलांनी त्यांना कुठल्याही त्याची, त्याची बाजू मांडायला तयार नव्हते. मग अशा अवस्थेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा वकिली करत होते आणि वकिली करताना त्यांचा असा बाहेर एक टेबल लागलेला होता. तर सगळे वकील तर झाले तर आपण यांच्याकडे गेलो पाहिजे, आणि म्हणून ते त्यांच्याकडे गेले की साहेब म्हणे माझा मुलगा, माझ्या मुलाला वाचवा. आणि माझ्या मुलाला वाचवा म्हणल्यानंतर बाबासाहेबांनी म्हटलं की सगळे वकिलांकडे जाऊन आल्यानंतर माझ्याकडे येण्याची काय गरज आहे. मग तरी पण बाबासाहेबांनी त्यांची केस घेतली. केस घेतल्यानंतर कोर्टामध्ये केस घेतली, कोर्टामध्ये न्यायालयामध्ये गेले. न्यायालयामध्ये गेल्या गेल्यानंतर तिथे बाबासाहेब काहीच बोलले नाही. आणि मग या माणसाचा पारा ब-, बहकला नाही, यांनी तर माझी केस घेतली आणि ते कोर्टामध्ये काहीही बोलत नाही, काहीच बोलले नाही. जजनी म्हटलं की अमुक अमुक तारखेला फाशी, अमुक अमुक तारखेला या या वेळेमध्ये फाशीची शिक्षा झाली असं त्यांनी सुनावलं न्यायाधीशांनी. मग बाबासाहेबांनी आता बाबासाहेबांनी त्या न्यायाधीशाला म्हटलं की ज्या दिवशी फाशीची शिक्षा असेल त्यावेळेस मला बोलवा. आणि बाबासाहेबांनी मग अशी फाशीची शिक्षा देणार त्यावेळेस त्याला असा दोर बांधलेला असा त्या फाशीमध्ये टाकणार, तर त्या व्यक्तीला फाशीवर आणलं आणि मग बाबासाहेब म्हटले की बस झाली, फाशीची शिक्षा झाली होती, तुम्ही फाशीचा दोर दाखवला, झाली. तेव्हापासून आता मृत्यूदंडाची फाशीची शिक्षा झाली आणि तो सुटला. म्हणून सोलापूरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची, तो मराठा समाजाचा होता, आज तिथे त्याच्या घरी बाबासाहेबाचा पुतळा आहे आणि बाबासाहेबाची जयंती तिथे मोठ्या प्रमाणामध्ये निघते. त्याचं हे एक कारण आहे. म्हणजे बाबासाहेबांनी एका समाजासाठी नव्हे तर इथल्या, इथल्या संपूर्ण बहुजन समाजासाठी, सर्वांसाठी, या देशासाठी त्यांनी मोठं कार्य केलं. बाबासाहेबाचं नाव जरी भारताला दिलं तरी ते लहान आहे, परंतु त्यांचं कार्य संपणार नाही.
अशा पद्धतीचे हे महान पुरुष आपल्यातून निघून गेलेले आहे. जरी दुःखाचा दिवस असेल आज, तरी आज आपल्याला हा प्रेरणा घेण्याचा दिवस आहे. आपण प्रेरणा घेतली पाहिजे. बाबासाहेब आपल्यातून गेले असतील, पण बाबासाहेबाचं कार्य हे आपल्यामध्ये जिवंत आहे. आपण त्या, त्या, त्या कार्यानुसार जर वागलो तर आपल्या जीवनाचं फलित होऊ शकतं. एवढे बोलून मी माझे दोन.